खासदार निलेश लंके आणि माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी दिला रिक्षा चालकांच्या आंदोलनाला पाठिंबा. रिक्षा चालकांच्या मागण्यांसंदर्भात मुख्यमंत्री, परिवहन मंत्री यांच्याशी आपण स्वतः चर्चा करू, तसेच नवी दिल्लीत केंद्रीय परिवहन मंत्र्यांशी चर्चा करून हा प्रश्न मार्गी लावू, असे आश्वासन यावेळी खासदार निलेश लंके यांनी दिले. सदर मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून सुरू होऊन माळीवाडा, पांचपीर चावडी, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखोंड, चितळे रोड, दिल्लीगेट मार्गे लालटाकी, तारकपूर, DSP चौक, जिल्हाधिकारी कार्यालय येथे नेण्यात आला. त्यानंतर जिल्हाधिकारी सिद्धराम सालेमठ यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आले.
आमचे वाहन खरेदी विक्री संघटना असो किंवा आमचे रिक्षा चालक असो, यांच्यावर जे चुकीच्या पद्धतीने दंड आकारला जातो, त्या दंड आकारणे ही चुकीची पद्धत आहे. त्या बाबतीत आमचे सर्व रिक्षा चालक असो किंवा खरेदी विक्री करणारे, आमची वाहन खरेदी विक्री करणारे सर्व आमचे सहकारी या ठिकाणी यांनी जे आंदोलन आज कलेक्टर ऑफिस समोर आज या ठिकाणी केलेलं आहे, त्या बाबतीत आता मी त्यांना सर्वांना एक आश्वासित केलेलं आहे का मी लवकरात लवकर राज्याचे परिवहन मंत्री, मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी भेटून कसा आपल्याला मार्ग काढता येईल त्यासाठी प्रयत्न करू. आता केंद्रातलं सुद्धा एक 24 तारखेपासून अधिवेशन चालू आहे, त्यामुळे केंद्रीय परिवहन मंत्र्याला सुद्धा आपण भेटून माझ्या या कष्टकऱ्यांना कसा न्याय देता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
आज आपल्या अहमदनगर कलेक्टर ऑफिसला अहमदनगर जिल्हा रिक्षा संघटना आणि नगर शहरातील सर्व रिक्षा बांधवांच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला आहे. यासाठी राज्यातील नेते कॉम्रेड बाबा आरगडे असतील, आपले जिल्ह्याचे अविनाश तात्या घुले असतील, त्याचप्रकारे विलासजी कराळे आणि त्यांचे सर्व सहकारी आज त्यांना इथे येण्याची वेळ आणि जवळजवळ हजारो रिक्षावाले या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांच्या जमण्याचं एकच कारण आहे, चुकीच्या पद्धतीने दंड आकारला जातोय. मुळातच कोविडचा काळ इतका भयानक होता सर्वसामान्यांना, गरिबांना, आणि त्यामध्येच इतकी झळ लागली होती, आर्थिक झळ. आजही अशी परिस्थिती आहे की प्रत्येकाकडं बऱ्याचशा टू व्हीलर आहेत, इलेक्ट्रिक गाड्या झालेल्या आहेत, लोनवरती प्रत्येकाला गाड्या घेता येतात, म्हणून त्यांच्या धंद्यावर एकीकडं हा परिणाम झाला असताना आज त्यांना 50-50, 100-100 रुपये दंड आकारला जातोय. काल 2 दिवसापूर्वी जे केंद्र सरकारने आणि राज्याच्या परिवहन आयुक्तांनी त्यांना परिपत्रक काढलं की हा दंड रिक्षा बांधवांना देणं बंधनकारक आहे. रोजच 50-50 रुपये जर दिले त्यामध्ये हा रिक्षा चालक 200 ते 400 रुपये घरी नेतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा 50-100 रुपये द्यायची जर वेळ आली ही खऱ्या अर्थाने अन्यायकारक बाब आहे. याच्या निषेधार्थ सर्वजण आलेले आहेत. मोदी सरकार 4 तारखेला विराजमान झालं. मोदी सरकारमधील मला एवढंच सांगायचं आहे वरच्या सगळ्या नेत्यांना, महायुतीमध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे, हे रिक्षा चालक सुद्धा तुमचे नागरिक आहेत, देशाचे नागरिक आहेत, हे सुद्धा तुमचे मतदार आहेत. यांच्यावर, या गरिबांवर असा अन्याय होऊ देऊ नका. आत्ताच आदरणीय खासदार निलेश लंके साहेबांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे. आता येणाऱ्या 26 तारखेपासून राज्याचं अधिवेशन असेल, विधिमंडळाचं किंवा केंद्र सरकारमध्ये अधिवेशन असेल, याच्यामध्ये निलेश लंके साहेब पाठपुरावा करणार आहेत. आणि या ठिकाणी ठाम विश्वास आहे की ह्या रिक्षा आमच्या बांधवांवर, रिक्षा चालकांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय आम्ही होऊ देणार नाही. कारण यापूर्वी देखील केंद्र सरकारने असाच हुकुमशाही पद्धतीने निर्णय लादला होता हिट अँड रन केसमध्ये. त्या संबंधित त्या ड्रायव्हरवर 10,000 रुपये हे त्याला दंड, 10 वर्षासाठी दंड आणि शिक्षा होणार होती. तर आता अशाच पद्धतीचं आपण जर सर्वसामान्य गरिबांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करायची वेळ आलेली आहे, हे खऱ्या अर्थाने आजची काळाची गरज आहे. तर हीच आम्ही या ठिकाणी सर्व नेते मंडळांना, आमदार असू द्या, आमचे खासदार असू द्या, हे सगळेजण पाठपुरावा करतील एवढीच या ठिकाणी आपल्याला सांगतो.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.